वन विभागाचे कर्मचारी येऊन त्यांनी काल पिंजरा लावला होता, पण रात्री काय जनावर याच्यात सापडलं नाही, त्यामुळं आता आपण या ठिकाणी परत पिंजरा लावलेला आहे आणि <clears throat> आतमध्ये बकरू ठेवलेलं आहे. बघा, ह्या बाजूने शाळू लावलेला आहे, काही वैरण आहे. हे बघा, हे बघा, इथून वाघ आतमध्ये गेल्यानंतर ती पट्टी दिसते, त्या पट्टीवर जर पाऊल ठेवला वाघाने तर बरोबर हा वरून हे झाकण खाली लॉक होऊ शकतं. अशा पद्धतीने नियोजन केलेलं आहे. आम्हाला आता काही झालं तरी वाघ हे आपल्या परिसरातील जवळजवळ 20 वाघ पकडायचे, जेणेकरून त्यांची संख्या थोडी कमी होईल. आता काल सापडलं नाही, काल म्हणजे वाघ या ठिकाणी आला होता, पण तो घुसला नाही, असं हे पोपट दादा आहे गोरे, त्यांचं म्हणणं आलं.
इथे घुसत नाही, घुसत नाही, घुसत.
आणि काल त्यांनी सगळी वैर वगैरे पाडली होती, पण इथं
साईडने पंज बिंज मारून गेला नाही.
हा हा, साईडने पंज वगैरे मारलेले आहेत का?
हा, पंज बिंज मारलेले.
हा हा हा.
मी सकाळी येऊन पाहिलं ना, हे का बघा, हो, बघा. होय, समजा उकारले बघा.
म्हणजे हे वाघ करलेलं आहे 100%.
वाघाचं पंच 100% हो काय.
हा बघा, हा बघा, काल रात्री वाघ आला होता, त्यांनी हे उकारलेलं आहे असं पोपटदादाचं म्हणणं आलेलं आहे.
नाही ते पायाने निखारलं ते बघा. हा, म्हणजे आम्ही सकाळी पाहिलं नाही, सकाळी उकारलेलं होतं. ठीक आहे. त्याने झालं इथं म्हणजे पाय जसं आपण कसं कुत्रं माती उरलं असं उकरलं, साईडने उकारलं.
हा, हे बघा. बरं दादा, आता इथं हे जे साईडचे हे दिसते,
मोकळा भाग हा राहिला तरी काय हरकत नाही आपल्याला
म्हणजे फक्त बकरू त्याला दिसलं नाही पाहिजे.
बस बस, त्याला इकडून घुसायला जागा दिसली पाहिजे.
हा हा हा.
त्याचं म्हणणे असं का इथून गेलं म्हणजे आपला
म्हणजे वन अधिकारी तेच म्हणणं आहे ना, जागा तीच नाही, पण ही जागा जर झाकून ठेवली असती तर
हा, हे काय इथून आतमध्ये जाऊन काय नाही, काय नाही, ही जागाची काही गरज नाही जागायची.
हा हा.
असं त्यांचं म्हणणे, फक्त इकडून घुसला पाहिजे.
हे बघा, इकडून सुद्धा आपण शाळाची वरण लावलेली आहे आणि आतमध्ये बकराचा तुम्हाला आवाज आलेला असेल.
बकरू कोकते.
कारण मित्रांनो, अशी परिस्थिती आहे का कोणत्याही परिस्थितीत आपल्याला बिबटे पकडणं गरजेचंच आहे आणि वन खात्याला सहकार्य करणं गरजेचं आहे. नाहीतर आता ही फार अटीतटीची लढाई आहे, संघर्ष आहे मानव आणि बिबट, आणि आपल्याला जगायचे.
आता हे जगायचं म्हणजे जीवावर जागा उधार झाला का आपल्याला. आता हे जगायचं कसं?
आता कुठं बिबट्या दिसतोय का बघ बरं तुम्हाला?
आता नाही दिसत पुढं, आता नाही दिसत पुढं. उजेड नाही ना दिसत पुढं.
असं इकडं खालतं चिचक लावा बरं हळूहळू.
आता आम्ही दोघ जण आहे, आम्ही डेअरिंगवर इथं आलो, नाही तर आमची यायची इथं कोणची दिवसाची हिंमत नाही यायची.
दिवस कोणी
हे बघा, इथं चिंचेचं मोठं झाड आहे, इकडे दिवस होतो कोणी येत नाही.
चौकून उशी.
हा.
आम्ही करून आलोय.
हा शाळू ज्या व्यक्तीचा घेतलेला आहे ती व्यक्ती, आम्ही आता आलो होतो 5:30 वाजता, त्याला शाळू काढायला सुद्धा भीती वाटत होती, पण आता आम्ही दोघं जण असल्यामुळे आहे ना, आम्ही ह्या ठिकाणी आता डेअरिंग करून उभं आहे. आता आपल्याला निघायचंय. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. सकाळ बिबट्या जर रात्रीचा जर अडकलाच तर तुम्हाला सकाळचं समजलंच.
हा, सकाळ बघायचं आपण.
हा हा
तोवर काय कोणी येत.
म्हणजे हा पिंजरा आपण कोणत्या ठिकाणी लावलेला आहे? अवसरी आणि पिंपळावची शिव आहे, त्या शिवच्या शेजारी पिंपळच्या हद्दीत लावलेला आहे. इकडून कोण आले बघ बरं.
संजय बाई काय? हळू.
नाही, सागर असं मला वाटतं. सागर आहे का? का बाळू आहे?
नाही, आम्ही लगेच आलो म्हणलं आता येरवाळी हे पहिलं करून घेऊ आणि मग मग बकराचं बघू.
नाही बकरू खात, मूर्खासारखा बोलू नको.
खाऊ दे.
नाही वाला.
खाऊ दे ना.
अरे एवढे लोकांना हल्लं जा, एवढे लोक गेलं तर समजा.
खाईन कसं?
बकराला कुलूप.
कसं काय खाईन? ते पिंजरा आलं की, ह्यो पिंजरा आलं की
असा दावीतले खपकन.
हा, ती पट्टी आहे ना, ती अशी पट्टी आहे. ते खायला गेले का याच्या पाय पडला, अशी पडत.
मग त्याला जाणं जाणे नाही आणि
खटका लगेच खाली पडतो. ये नाही ना जागा कुलूप, त्याला पळताच येत नाही काही.
कुठे काढतो का?
नाही दादा. बरं, रामकृष्ण हरी. सकाळची तुम्हाला बातमी मिळेनच बिबट्या पकडला किंवा नाही. आता आम्ही इथं आहे ना, कमी कमी 8 दिवस बिबट्या थोड्या वेगवेगळ्या क्षेत्रात, वेगवेगळ्या क्षेत्रात आम्ही
चालू आता उद्या सकाळ काय करू आपण, त्या उसाच्या खाल्ल्या कोपऱ्यावर वडू खाली.
चार माणसं लागतील, एक दावा लागन.
ते हलके
पिंजरा वाडाय बरं का.
Okay okay okay.
आपल्या आपल्या आता ती जबाबदारी.
ओके.
आपण पकडायचं.
हा.
काही गाव आहे ना, पिल्लू फिल्लू काहीतरी शिररच.
हा हा.